दिवाळीला अवघे काही दिवस शिल्लक राहिलेत. यानिमित्त नागरिकांची दिवाळी खरेदीसाठी बाजारात गर्दी होऊ लागली आहे. कंदील, पणत्या, घर सजावटीचं साहित्य, तोरण, विद्युत रोषणाईच्या माळा, रांगोळी, कपडे, फराळाचं साहित्य अशा विविध वस्तू खरेदी करण्यासाठी नागरिकांनी बाजारात एकच गर्दी केली होती. ठाणे शहरातील राममारुती रोड, जांभळी नाका, गोखले रोड, गावदेवी परिसर या शहरातील महत्त्वाच्या बाजारपेठा आहेत. यापैकी जांभळी नाका बाजारपेठ ही मुख्य बाजारपेठ मानली जाते. या ठिकाणी धान्यांपासून ते अगदी कपड्यांपर्यंत सर्वच साहित्य उपलब्ध होतं. तसंच या बाजारात बऱ्यापैकी व्यापारी वर्ग हा होलसेल विक्रेता असल्याकारणानं ग्राहक या ठिकाणी येऊन खरेदी करण्यास प्राधान्य देतात. दिवाळीनिमित्त बाजाराला नवचैतन्याचं रूप प्राप्त झालंय. विद्युत रोषणाईनं उजळलेल्या या बाजारपेठांमुळे नागरिकांमध्ये खरेदीचा वेगळाच उत्साह पाहायला मिळतोय. इलेक्ट्रॉनिक वस्तू, सोनं, कपडे, मिठाई, आकाशकंदील, विद्युतमाळा, पणत्या, रांगोळी या सर्व वस्तू खरेदी करण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होती. ठाणे शहरातील राममारुती रोड, गोखले रोड, नौपाडा या मार्गांवर करण्यात आलेल्या विद्युत रोषणाईमुळे शहराला वेगळंच रूप प्राप्त झालंय. गोखले रोडवरील काही दुकानांमध्ये ग्राहकांचे अनोख्या पद्धतीनं स्वागत केलं जात आहे. तसंच दिवाळीनिमित्त विविध सवलती देखील देण्यात आल्या आहेत. त्यामुळे ग्राहकांमध्ये खरेदीचा उत्साह पाहायला मिळतोय. दिवाळीला अवघा आठवडा शिल्लक राहिल्यानं नागरिकांची बाजारात खरेदीसाठी लगबग दिसून येते. ठाण्यातील मुख्य बाजारपेठ असलेल्या जांभळी नाका बाजारपेठेत रविवारी सकाळपासून नागरिकांची खरेदीसाठी मोठी गर्दी झाली होती.